Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दु:ख मुक्तीचा मार्ग, चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग. धर्मानुपश्यना. भिक्खू पाच निवारणांना, बंधनांना पाहत असता धर्मानुपश्यी होत असतो. पाच निवारणे. 1. त्याच्यामध्ये कामछंद, कामुकता आल्यावर तो कामछंद आहे असे जाणतो. त्याच्यात कामछंद नसल्यास कामछंद नाही असे जाणतो. कामुकतेची उत्पत्ती आणि उत्पन्न झालेल्या कामुकतेचा कसा नाश होतो हे जाणतो. नष्ट झालेली कामुकता परत कशी उत्पन्न झाली नाही हे तो जाणतो. 2. त्याच्यामध्ये व्यापाद, क्रोध आल्यावर तो व्यापाद आहे असे जाणतो. त्याच्यात व्यापाद नसल्यास व्यापाद नाही असे जाणतो. व्यापादाची उत्पत्ती आणि उत्पन्न झालेल्या व्यापादाचा कसा नाश होतो हे जाणतो. नष्ट झालेला व्यापाद परत कसा उत्पन्न होत नाही हे तो जाणतो. 3. त्याच्यामध्ये स्थांध, आळस आल्यावर तो आळस आहे असे जाणतो. त्याच्यात आळस नसल्यास आळस नाही असे जाणतो. आळसाची उत्पत्ती आणि उत्पन्न झालेल्या आळसाचा कसा नाश होतो हे जाणतो. नष्ट झालेला आळस परत कसा उत्पन्न होत नाही हे तो जाणतो. 4. त्याच्या मनात उद्धटपणा आणि वाईट विचार, औद्धत कौकृत्य आल्यावर त्याच्या मनात उद्धटपणा आणि वाईट विचार आले आहेत हे तो जाणतो. त्याच्या मनात उद्धटपणा आणि वाईट विचार नसल्यास उद्धटपणा आणि वाईट विचार नाही असे जाणतो. उद्धटपणा आणि वाईट विचार यांची उत्पत्ती आणि उत्पन्न झालेल्या उद्धटपणा आणि वाईट विचारांचा कसा नाश होतो हे जाणतो.
नष्ट झालेला उद्धटपणा आणि वाईट विचार परत कसा उत्पन्न होत नाही हे तो जाणतो. 5. त्याच्यात संशय, विचिकित्सा आल्यावर तो संशय आहे असे जाणतो. त्याच्यात संशय नसल्यास संशय नाही असे जाणतो. संशयाची उत्पत्ती आणि उत्पन्न झालेल्या संशयाचा कसा नाश होतो हे जाणतो. नष्ट झालेला संशय परत कसा उत्पन्न होत नाही हे तो जाणतो. भिक्खू 5 उपादान स्कंध धर्मात धर्मानुपशी होऊन विहरत असतो. भिक्खू चिंतन करतो, हे रूप वेदना संज्ञा संस्कार आहे. रूपाचा, वेदनेचा, संज्ञाचा, संस्काराचा उदय होणे, अस्त होणे. भिक्खू आतील आणि बाहेरील 6 आयतनांमध्ये धर्मानुपशी होऊन विहरत असतो. भिक्खू डोळ्यांना जाणतो, रूपाला जाणतो, डोळे आणि रूप यांच्या कारणाने जी संवेदना उत्पन्न होते तिला जाणतो, संवेदनांची उत्पत्ती कशी होत असते तिला जाणतो, उत्पन्न झालेली संवेदना कशी नष्ट होते हे जाणतो. नष्ट झालेली संवेदना परत कशी उत्पन्न होत नाही हे जाणतो. त्याचप्रमाणे कानांना, नाकाला, जिभेला, शरीराला, मनाला जाणतो. भिक्खू 7 बोधिअंग धर्मामध्ये धर्मानुशी होऊन विहरत असतो. भिक्खू स्मृती संबोधी अंग, धर्मविचय संबोधी अंग, वीर्य संबोधी अंग, प्रीती संबोधी अंग, प्रश्रब्धी संबोधी अंग, उपेक्षा संबोधी अंग हे सर्व असल्यावर उपस्थित आहे असे जाणतो. उपस्थित नसल्यावर उपस्थित नाही असे जाणतो. या सर्वांची उत्पत्ती कशी होते हे जाणतो. उत्पन्न संबोधी अंगाची भावना कशी पूर्ण होते हे जाणतो. आणि भिक्खू 4 आर्यसत्य धर्मामध्ये धर्मानुपशी होऊन विहरत असतो. भगवान बुद्धांनी मनाला जागृत करण्याविषयी सतिपट्ठान सुत्तात दिलेला हा उपदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. त्रिपिटकात हा उपदेश 2 ठिकाणी आढळतो. एकदा मज्झिम निकायातील 10व्या सुत्तात सतिपट्ठान सुत्त या नावाने, तर दुसऱ्यांदा दीघनिकायातील 22व्या सुत्तात महासतिपट्ठान सुत्ता या नावाने. मज्झिम निकायातील आनापान सुत्तात भगवान बुद्ध म्हणतात की आनापानसतीचा सत अभ्यास केल्याने आणि तो पूर्णत्वाला नेल्याने ती 4 स्मृतिस्थाने: 1. कायानुपश्यना, 2. वेदनानुपश्यना, 3. चित्तानुपश्यना, 4. धम्मानुपश्यना परिपूर्ण करते. 4 स्मृतिस्थानाचा सत अभ्यास केल्याने 7 बोध्यंगे: 1.
स्मृती, 2. धर्मविचय, 3. वीर्य, 4. प्रीती, 5. प्रश्रब्धी, 6. समाधी, 7. उपेक्षा परिपूर्ण होतात. बौद्ध ग्रंथांमध्ये सती शब्दाबरोबरच संपज्ञा हा शब्द नेहमी आढळतो. संपज्ञा म्हणजे सुस्पष्ट बोध किंवा सुस्पष्ट आकलन. सती संपज्ञा म्हणजे जागरूकपणा आणि सुस्पष्ट आकलन. वस्तुमात्रांचे सत्यस्वरूप अज्ञानाच्या अंधकाराने झाकलेले असते, पण सती संपज्ञामुळे त्यांचे यथार्थ रूप दिसते. जागरूकपणे आणि सुस्पष्ट आकलनाने इंद्रियांना लगाम घालता येते. इंद्रिये काबूत आल्यावर वाणीची, शरीराची आणि मनाची अकुशल कर्मे होणार नाहीत. माणूस अकुशल कर्मे करण्याचे बंद करून कुशल कर्मे करू लागला म्हणजे पंचनिवारणे नष्ट होतात. पंचनिवारणे नष्ट झाल्यावर आर्य अष्टांगिक मार्गानुसार अप्रमादपूर्वक वाटचाल केल्यावर अज्ञान नष्ट होऊन ज्ञानाचा प्रकाश येतो आणि दुःखापासून मुक्ती मिळते. 8. सम्मासमाधी सम्यक समाधी. सम्यक समाधी म्हणजे ठीक समाधी किंवा यथार्थ समाधी. समाधी म्हणजे मनाची एककेंद्रीकरण किंवा चित्ताची एकाग्रता. सम्यक समाधीच्या प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ ध्यान अशा पायऱ्या आहेत. समाधीच्या विषयात जो चित्ताचा प्रथम प्रवेश त्याला वितर्क असे म्हणतात. त्या विषयात रस येऊ लागला म्हणजे त्याला विचार असे म्हणतात. त्यापासून जो आनंद होतो ती प्रीती, त्यामुळे जे शरीराला समाधान वाटते ते सुख, त्या विषयात जी चित्ताची एकवाक्यता ती एकाग्रता आणि त्या विषयाच्या अत्यंत परिचयाने उत्पन्न होणारा जो निर्धास्तपणा किंवा निष्कंपता ती उपेक्षा समजावी. वितर्क, विचार, प्रीती, सुख आणि एकाग्रता या 5 चित्तवृत्तींचे पहिल्या ध्यानात प्राधान्य असते. दुसऱ्या ध्यानात वितर्क आणि विचार राहत नाही, प्रीती, सुख आणि एकाग्रता या तीनच मनोवृत्तींचे प्राधान्य असते. तिसऱ्या ध्यानात प्रीती राहत नाही, केवळ सुख आणि एकाग्रता यांचे प्राधान्य असते. चौथ्या ध्यानात सुख राहत नाही, उपेक्षा आणि एकाग्रता यांचे प्राधान्य असते. बौद्ध ध्यानभावनांचे स्थूलमानाने दोन प्रकार केले जातात, एक समथा भावना आणि दुसरी विपश्यना भावना. मन शांत करण्याचे कार्य समथा किंवा समाधीचे आहे. मन शांत करणे म्हणजे चित्तवृत्ती एकाग्र करणे. एका विशिष्ट विषयावर चित्त एकाग्र केले असता ते इकडे तिकडे बघत नाही आणि अशा तऱ्हेने ते शांत होते.
समथा भावना करणाऱ्याने सम्यक स्मृतीत सांगितल्याप्रमाणे 1. कायानुपश्यना, 2. वेदनानुपश्यना, 3. चित्तानुपश्यना, 4. धम्मानुपश्यना ह्या 4 स्मृती उपस्थानावर मन एकेंद्रित करावयाचे असते. 4 स्मृती उपस्थानांवर मन एकाग्र करण्यासाठी सम्यक व्यायामात सांगितल्याप्रमाणे 1. अष्टांग मार्गाशी विरोधी अशा चित्तवृत्तींचा प्रतिरोध करावा. 2. अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच उत्पन्न झाल्या असतील त्या दाबून टाकाव्यात. 3. अष्टांग मार्गाला आवश्यक अशा चित्तवृत्ती उत्पन्न कराव्यात. 4. अशा प्रकारच्या चित्तवृत्ती जर अगोदरच अस्तित्वात असतील तर त्याचा विकास करावा. यांना अनुक्रमे संहार, प्रहण, भावना आणि अनुरक्षण सम्यक प्रधान असे म्हणतात. मज्झिम निकायातील चूलवेदल सुत्तात म्हटले आहे की, भिक्खूंनो, चित्ताची एकाग्रता म्हणजेच समाधी होय. या 8 गोष्टींचा अंगीकार करणे, अभ्यास करणे आणि त्यांची पुनरावृत्ती व वाढ करणे म्हणजेच समाधी भावना होय. ह्यावरून सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी एकमेकांना कसे पूरक आहेत हे लक्षात येईल. विपश्यना. विपस्सना म्हणजे खोलीत जाऊन सुस्पष्टपणे पाहणे. वस्तुमात्र आहेत तसे यथार्थ रूपाने पाहणे म्हणजे विपश्यना. विपश्यना भावना करणारा साधक प्रथम स्वतःला यथार्थ रूपाने पाहत असतो. याचाच अर्थ तो आपल्यातील अनित्यता, दुःख आणि अनात्मता या 3 लक्षणांना पाहतो आणि त्यांचा अनुभव घेतो. अशा थेचा अनुभव घेत असताना त्याचा लोभ आणि द्वेष लयाला जातात. त्याचे अज्ञान नष्ट होते. तो सत्य पाहतो, त्याला ज्ञान प्राप्त होऊन तो निर्वाण पाहतो. शीलवान साधकच सम्यक समाधीचा लाभ घेऊ शकतो. सम्यक समाधीसाठी विशुद्धिमग्गात 10 प्रतिबंधकारक गोष्टी आणि 40 कम्मस्थाने सांगितली आहेत. परिस्थिती अनुकूल असली तरी जोपर्यंत बुद्धीची 5 आवरणे नष्ट झाली नाहीत तोपर्यंत समाधी मार्गात एकही पाऊल पुढे पडणे शक्य नाही. ज्याचे चित्त कामछंद, व्यापाद, क्रोध, आळस, भ्रांतता आणि संशयग्रस्ता या 5 आवरणांपासून विमुक्त झाले असेल त्यालाच आत्मपरहित यथार्थत्या समजते. या आवरणांना पाली भाषेत निवरणे असे म्हणतात.
ज्याचे चित्त वारंवार भयात होत असते त्याने प्रथम आनापानस्मृती भावना करावी. असे म्हटले जाते की काही विशिष्ट पद्धतीने मन एकाग्र केले असता अशी एक स्थिती येते की ह्यावेळी शरीर आणि बधीर झालेले असते. त्यावेळी शरीराला टाचणी टोचली किंवा भाजले तरी त्याची जाणीव होत नाही. अशा प्रकारची मनाची एकाग्रता म्हणजे सम्यक समाधी नव्हे. त्याचप्रमाणे मनात कसल्याही प्रकारचा विचार न आणता एक प्रकारची जागृत निंदा आणणे म्हणजे ही सम्यक समाधी नव्हे. श्वासोच्छ्वास दाबून देहाला पीडा देणे हा एक अंत आणि ज्यामुळे कामविकार उद्दीपित होतात अशा विषयाचे ध्यान करणे हा दुसरा अंत. या दोहोंच्या मधील समाधी म्हणजे आर्य अष्टांगिक मार्गातील समाधी. बुद्ध धम्मातील समाधी ही आत्म्याला परमात्म्यात विलीन करण्यासाठी नाही किंवा काही अचाट अगाध करण्याची ताकद मिळविण्यासाठी नाही, तर केवळ मनातील अशुद्धता काढून टाकून मन शुद्ध करण्यासाठी आहे. चित्तम शुद्ध ठेवणे हा बुद्ध धम्माचा गाभा आहे. माणसाच्या मनातील तृष्णा म्हणजेच लोभ, द्वेष आणि मोह नष्ट झाले म्हणजे माणसाला ह्याच जन्मात निर्वाण मिळते. लोभ, द्वेष आणि मोहाला नष्ट करण्याचा एक मार्ग म्हणजे शील, समाधी आणि प्रज्ञेने युक्त असा आर्य अष्टांगिक मार्ग. चार आर्यसत्यांची किंवा आर्य अष्टांगिक मार्गाची नुसत्या बौद्धिक स्तरावर माहिती करून घेतल्याने निर्वाण प्राप्त होत नसते, तर त्याप्रमाणे आचरण केल्यानेच निर्वाण प्राप्त होते. ज्याप्रमाणे चुकीचा मार्ग अनुसरला तर निर्वाण प्राप्त होणे शक्य नाही, त्याचप्रमाणे केवळ पुस्तकी ज्ञानाने निर्वाण प्राप्त होणे शक्य नाही. आर्य अष्टांगिक मार्गाप्रमाणे योग्य आचरण करणारा मनुष्यच आपला इतका विकास करू शकतो की तो स्वतः बुद्ध बनू शकतो. पारंपरिक बुद्धधर्मामध्ये नरक, प्रेतलोक, प्राणीलोक, मनुष्यलोक आणि देवलोक अशा माणसाच्या विकासाप्रमाणे अस्तित्वाच्या निरनिराळ्या पातळ्या सांगितल्या आहेत. ह्या निरनिराळ्या अस्तित्वांचा अनुभव घेण्यासाठी माणसाला जन्ममृत्यूंच्या फेयातून जाण्याची आवश्यकता नाही. स्वतःच्या आचरणानेच तो कोणत्या पातळीवरचे जीवन जगत आहे हे ठरत असते. चोयामाया करणारा, नेहमी शिवीगाळ करणारा आणि व्यसनाधीन दारुड्या मनुष्य जिवंतपणीच नरकात असतो, तर स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी सतत झटणारा मनुष्य देव लोकातील जीवन जगत असतो. पाली भाषेत भगवान बुद्धांच्या धम्माचे वर्णन स्वखातो भगवंता धम्मो संदिठ्ठिको अकालिको एहि पस्सिको ओपनायिको पच्चत वेदितब्बो विन्नुहिती असे केलेले आहे. म्हणजेच भगवान बुद्धांचा धम्म सर्वसामान्य माणसांना समजेल अशा भाषेत समजावून सांगितलेला आहे. तो ह्या जन्मात फळ देणारा आहे, त्याला काळाचे बंधन नसून तो शास्त्रीय दृष्ट्या तपासणी करून घेता येण्यासारखा आहे.
तो प्रगतिशील असून पंडितांना स्वतःचा मार्ग स्वतःचा चालण्यास सांगणारा आहे. म्हणून बहुजनांच्या हिताकरिता, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, देवमनुष्याच्या सुखाकरिता त्या धम्माचा प्रसार करावा अशी आज्ञा भगवान बुद्धांनी त्यांच्या अनुयायांना केली आहे.